नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला कोणत्याही वर्गसंख्येचं वर्गमूळ एक सेकंदात कसं काढायचं ते समजावून देणार आहे. खूप साऱ्या मित्रांची अडचण होती की संख्येचं वर्गमूळ काढण्याची ट्रिक आम्हाला सांगा. तर चला मित्रांनो, त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो, तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. Let get started. तर चला मित्रांनो, एक सोपं उदाहरण घेऊ. त्या सोप्या उदाहरणामध्ये ट्रिक कशी वापरायची ते समजावून घेऊ. आणि एकदा ट्रिक कशी वापरायची समजावून घेतलं की मग मात्र तुम्हाला कोणत्याही संख्येचं, कोणत्याही संख्येचं नाही, कोणत्याही वर्गसंख्येचं वर्गमूळ सेकंदात कसं काढायचं ते समजेल. मित्रांनो, तुमच्यासमोर जी ही वर्गसंख्या असेल तिचं वर्गमूळ शोधायचं असेल तर तीन पायऱ्या ध्यानात ठेवायच्या. पहिली पायरी ते म्हणजे शेवटचे जे दोन अंक आहेत ते काढून टाकायचे. जो अंक डावीकडे उरेल, एक अंक उरेल किंवा जास्त अंक सुद्धा उरू शकतात. पहिल्यांदा दोन अंक आहे ते काढून टाका. आता जो अंक उरेल मित्रांनो त्यातून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या कोणती? उरला सात. बघा, दोन अंक बाजूला केले, सात उरला. सात मधून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या कोणती? तर मोठ्यात मोठी वर्गसंख्या आहे चार, बरोबर? दोनाचा वर्ग चार. तिचं जे वर्गमूळ आहे दोन, ते उत्तरात लिहून टाका लगेच. बघा काय केलं मी, दो ज्या संख्येचं वर्गमूळ काढायचं होतं त्यातल्या डावी उजवीकडच्या दोन संख्या काट मारून बाजूला केल्या, त्या दोन संख्या थोड्या वेळ बाजूला ठेवल्या. ज्या संख्या डावीकडे उरतील त्यातून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या काढली मी, ती आहे चार. तिचं वर्गमूळ लिहून टाकलं, चारचं वर्गमूळ दोन, बरोबर? उत्तराचा एक अंक मिळाला. हे उत्तर तयार होतंय तुमचं. आता पुढे या सात मधून वजा होणारी जी वर्गसंख्या शोधली मित्रांनो तुम्ही, तिच्या पुढची एक वर्गसंख्या आहे ना, ती सुद्धा शोधा. बघा, सात मधून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या चार आहे, हिच्या पुढची वर्गसंख्या कोणती? दोनचा वर्ग चार तर तीनचा वर्ग नऊ. नऊ ही वर्गसंख्या सुद्धा आहे मित्रांनो, बरोबर? दोन कामं केली मी. सात मधून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या चार आहे, तिचं वर्गमूळ काढलं दोन, हे उत्तरातला एक अंक मला मिळाला. दुसरं काम केलं, त्या दोन दोनचा जो वर्ग चार आहे त्याच्याही पुढची वर्गसंख्या नऊ, ती थोड्या वेळ तशीच ठेवा. का? कारण मित्रांनो इथं एकक स्थानचा अंक बघा चार आहे. अशा कोणत्या संख्या आहे की त्या संख्येने त्या संख्येला गुणलं की एकक स्थानी चार येतो? तर बघा मित्रांनो, दोनचा वर्ग जर केला तर चार येतो एकक स्थानी. उदाहरणार्थ बाराचा वर्ग केला तर एकशे चौवेचाळीस येतो. बघा एकक स्थानी चार येतो की नाही? म्हणजे एकक स्थानी जर दोन असेल तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी चार येतो. आणि अजून कोणता? तर आठ. बघा, आठाचा वर्ग केला तर चौसष्ट येतो, म्हणजे आठचा वर्ग म्हणजे मित्रांनो अशा संख्या की ज्यांच्या एकक स्थानी आठ असतो त्या संख्यांचा वर्ग केला की एकक स्थानी पुन्हा चार येतो. दोनचा वर्ग केला तर एकक स्थानी चार येईल. म्हणजे हा जो चार इथं आलाय तर हा चार का आला, कारण तुमची ह्या संपूर्ण संख्येची वर्गसंख्या निघणार आहे, तिच्या एकक स्थानी एकतर दोन असेल किंवा आठ असेल, बरोबर. आता दोन असेल की आठ असेल हे कसं ओळखायचं, तर हा जो अंक आहे या दोन संख्या सोडून दिल्यानंतर हा जो अंक उरला होता, हा ही जी संख्या उरली होती ही संख्या या दोघांपैकी कुणाच्या जवळची बघा, चारच्या जवळची सात आहे की नऊच्या जवळची सात आहे, तर चार आणि तीन सात होतात, नऊ आणि सातच्या मधलं अंतर दोनचंच आहे, म्हणजे नऊच्या जवळची, नऊच्या जवळची म्हणजे मोठ्या संख्येच्या जवळची, म्हणून ही मोठी घ्या. दोन घ्यायचा का आठ घ्यायचा हे कशावर ठरवायचं, तर ह्या संख्येवरून ठरवायचं, म्हणून हा आठ घ्या आणि तो खाली लिहून टाका. अठ्ठावीसचा वर्ग केल्यानंतर तुम्हाला सातशे चौऱ्याऐंशी मिळणार आहे. खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो, फक्त एक सराव जर केला तर तुम्हाला हे झटकन लक्षात येईल की कोणत्याही संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो तर पुढची संख्या घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो. पुढची संख्या घेतो मित्रांनो मी एक हजार तीनशे एकोणसत्तर. या संख्येचं वर्गमूळ शोधायचं आहे आपल्याला. मी सुरुवातीला सोपं उदाहरण घेतलं, थोडं अवघड घेतोय आता, अजून अवघड अवघड असा सराव करत जाऊ आणि एकदा सराव झाला की तुमच्या लक्षात येईल की ही ट्रिक एक सेकंदात त्याचं उत्तर मिळतं. कसं बघा, शेवटचे दोन अंक काढून टाका, बरोबर. आता जे जे संख्या उरली तेरा उरली बघा, यातून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या कोणती, नऊ वजा होऊ शकते, सोळा वजा होऊ शकत नाही. तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, ही सोळा सुद्धा आपल्याला लागणार आहे मित्रांनो. आता तेरातून मोठ्यात मोठी वजा होणारी वर्गसंख्या नऊ आहे, तिचं वर्गमूळ लिहून टाकलं तीन, बरोबर. आता दुसरं काय, इथं नऊ आहे बघा, नऊ कधी येतो एकक स्थानी, कोणत्या संख्यांचा गुणाकार करताना वर्ग करताना एकक स्थानी नऊ येतो. तीनचा वर्ग जर केला तर नऊ येतो किंवा सातचा वर्ग केला तर नऊ येतो. बघा साती साती एकोणपन्नास, नऊ आला एकक स्थानी, तीन त्रिक नऊ, नऊ आला एकक स्थानी. म्हणजे ही इथं जो नऊ आलाय तर ह्या संख्येच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एकतर तीन असेल किंवा सात असेल, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर मग आता तीन घ्यायचं का सात घ्यायचं इथं, तर ते कशावरून ठरवायचं, नऊच्या जवळची ही तेरा आहे की सोळाच्या जवळची तेरा आहे. बघा नऊ नऊ चार तेरा होतात, सोळा आणि तेरा यातलं अंतर तीनचंच आहे, म्हणजे सोळाच्या जवळची म्हणजे मोठ्या संख्येच्या जवळची आहे ही तेरा, म्हणून तुम्ही इथली तीन आणि सात ऐवजी मोठी घ्या सात.
आलं लक्षात मित्रांनो? हे झालं तुमचं उत्तर. सदोतीसचा वर्ग आहे एक हजार तीनशे एकोणसत्तर. अशा पद्धतीने मित्रांनो आपली ट्रिक काम करणार आहे. पण ही ट्रिक कशी काम करते हे ठरवण्यासाठी इथं तुम्हाला कोणतीही संख्या आली वर्गसंख्या की तिच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, तर तो एकक स्थानी जो अंक येतो तो कोणत्या संख्यांचा गुणाकार केल्यावर येतो, कोणत्या संख्यांचा वर्ग केल्यावर येतो ते आपल्याला शोधता आला पाहिजे. तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, थोडंसं मांडून दाखवतो. एकचा वर्ग केला तर एकक स्थानी एकच येतो. कोणत्याही संख्येचा एकक स्थानी जर एक असेल तिचा वर्ग केल्यावर त्या संख्येच्या एकक स्थानी सुद्धा एकच येतो. उदाहरणार्थ अकरा, अकराच्या एकक स्थानी एक आहे ना, तिचा वर्ग करा एकशे एकवीस, त्याच्या एकक स्थानी एक आला. तर हे लक्षात घ्या. त्यानंतर नऊ मित्रांनो, नऊचा वर्ग केला तरी सुद्धा एकक स्थानी एकच येतो, कारण नवा नवा एक्क्याऐंशी होतात बघा, आला एकक स्थानी एक. तर एकक स्थानी एक जर असेल वर्गसंख्येच्या तर तिच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एक किंवा नऊ असू शकतो. मग एक असेल की नऊ असेल तो कशावरून ठरवायचा? इथं तीन आणि सात आहे, तर याच्यात तो तीन घ्यायचा की सात घ्यायचा, कसं ठरवायचं? इथून ठरवलं बघा आपण. तेरातून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या नऊ, तिचं वर्गमूळ तीन. मग मोठ्यात मोठी वर्गसंख्या नऊ आहे, तिच्या पुढची लिहून घेतली. आता या दोन्हींच्या कोणाच्या जवळची ती? लहानीच्या जवळची असली तर लहान अंक घ्या, मोठीच्या जवळची असली तर मोठा अंक घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो, तर हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. एक आणि नऊ असेल तर एक वर्गसंख्येच्या एकस्थानी एक असेल तर वर्गमुळाच्या एकस्थानी एक आणि नऊ येतो. तीन आणि सात कधी येतो? तीन आणि सात वर्गसंख्येच्या एकस्थानी नऊ असेल तर बघा, वर्गसंख्येच्या एकस्थानी नऊ जर असला तर वर्गमुळामध्ये तीन किंवा सात येतो. तसं दोन बेदोनी चार आणि आठ आठ चौसष्ट, तर आठ आणि दोन हे वर्गमुळाच्या एकस्थानी कधी येतात? जर वर्गसंख्येच्या एकस्थानी चार असेल तर. तर हे लक्षात घ्या मित्रांनो, आणि हे एकदा तुम्हाला समजलं ना तर ही ट्रिक वापरायला तुम्हाला काही अडचण येणार नाही. ही फार सोपी गोष्ट आहे. अजून काही उदाहरणं घेऊ, आता थोडीशी अवघड उदाहरणं घेऊ, मोठी उदाहरणं घेऊ. पाच अंकी संख्येपर्यंत सुद्धा वर्गमूळ कसं शोधायचं ह्याच ट्रिकने सेकंदात तेही समजावून घेऊ. दोन उदाहरणं समोर घेतली मित्रांनो, पुन्हा एकदा सराव होईल बघा तुमचा. तीन हजार चारशे एक्क्याऐंशीचं वर्गमूळ काढायचं आहे तुम्हाला, तर ह्या दोन संख्या बाजूला ठेवा. याचे एकक स्थानी एक आहे, तर तुम्हाला माहिती आहे एकक स्थानी एक कधी येईल? जर एक तर एकचा वर्ग केला किंवा नऊचा वर्ग केला, म्हणजे ह्या संख्येच्या वर्गमूळ जे येईल त्या वर्गमुळाच्या एकक स्थानी जी संख्या असेल ती एक तर एक असेल किंवा नऊ असेल, एवढं लक्षात घ्या. आलं लक्षात मित्रांनो? आता हे जे चौतीस आहे ह्या चौतीस मधून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या कोणती? तुम्हाला माहिती आहे पंचवीस, पाचाचा वर्ग पंचवीस, सहा सहा सहाचा वर्ग छत्तीस होतो, तर चौतीस मधून छत्तीस वजा होणार नाही, पण ते छत्तीस सुद्धा आपण इकडे लिहून घेऊ. पंचवीस मात्र वजा होतात, त्याचं वर्गमूळ पाच लिहून टाकलं, उत्तराचा एक अंक मिळाला आपल्याला. दुसरा अंक कसा शोधायचा? हे जे छत्तीस आहे, पाचचा वर्ग पंचवीस आहे, पण त्याच्या पुढची संख्या घेतली छत्तीस, आता हे छत्तीस आणि पंचवीस या दोघांच्या दोघांपैकी कुणाच्या जवळची आहे चौतीस? तर छत्तीसच्या जवळची चौतीस आहे बघा. म्हणजे पंचवीस आणि छत्तीस याच्यात मोठा छत्तीस आहे, मोठ्याच्या जवळची आहे म्हणून मोठा अंक घ्या आणि तो लिहून टाका. एकोणसाठचा वर्ग केला तर तीन हजार चारशे एक्क्याऐंशी हे तुमचं उत्तर येणार मित्रांनो. किती वेळ लागतो बघा. पुढचं उदाहरण घेऊ, दोन अंक बाजूला करू. आता याचे एकक स्थान किती आलाय बघा, सहा आलाय ना. सहा कधी येतो? एक तर सहाचा वर्ग केला, सहा सहा छत्तीस, म्हणजे या संख्येच्या व एकक स्थानी जर सहा आहे तर वर्गमूळ काढल्यानंतर त्याच्या एकक स्थानी एकतर सहा येईल किंवा चार येईल. लक्षात घ्या मित्रांनो, कारण चार चौक सोळा होतात, त्याच्या चारचा वर्ग केला तरी सुद्धा एकक स्थानी सहा येतो आणि सहा सहा छत्तीस होतात, त्याच्या एकक स्थानी सहा येतो. तर ह्या संख्येच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एकतर चार येईल किंवा सहा येईल. तो कसा ठरवायचा? तर इकडून बघा, सत्तर जीवसंख्या उरली, तिच्यातून मोठ्यात मोठी वर्गसंख्या कोणती वजा होईल? चौसष्ट. आठाचा वर्ग चौसष्ट, आठ आठी चौसष्ट, नवा नवा एक्क्याऐंशी. आठचा वर्ग घेतला, आठचा वर्ग घेतला तर चौसष्ट याच्यातून वजा होतो, ते आठ आपलं पहिलं उत्तर झालं. आता नऊचाही वर्ग घ्यावा लागणार मित्रांनो, एक्क्याऐंशी पण घ्यावा लागणार आपल्याला. आता हे एक्क्याऐंशी आणि चौसष्ट लहान संख्येच्या जवळची सत्तर आहे का मोठ्या संख्येच्या जवळची आहे ही सत्तर? ओळखा बघा, सत्तर आणि एक्क्याऐंशी नऊचा अंतर आहे, चौसष्ट आणि सत्तर हे मात्र सहाचंच अंक, सहाचा अंतर आहे फक्त. म्हणजे चौसष्टच्या जवळची, चौसष्टच्या जवळची सत्तर आहे ना, म्हणजे एक्क्याऐंशी आणि चौसष्ट यापैकी लहान संख्येच्या जवळची, म्हणून लहान संख्या घ्या आणि इथं ठेवून द्या. झालं तुमचं उत्तर मित्रांनो. चौऱ्याऐंशीचा वर्ग आहे सात हजार छप्पन्न. खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो ही कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढण्याची. एक सेकंदात तुम्हाला या कोणत्याही संख्येचं वर्गमूळ मिळू शकतं, परंतु त्यासाठी तुम्हाला सराव करावा लागेल. एक दोन तीन पायऱ्या कराव्या लागतात मित्रांनो, आणि त्या पायऱ्या एकदम लॉजिकली आहे, सहज लक्षात येण्यासारख्या आहे, त्यासाठी सराव करावा लागेल. तर चला मित्रांनो, वर्गमूळ काढण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. आणि मला माहिती मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडतात, ते लाईक देखील करतात, परंतु त्यांच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचा राहून जातो. तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, तोच आपल्या चॅनलला सपोर्ट असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, मी दर रविवारी तुम्ही विचारलेल्या प्रश्नांवर आधारित तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यासाठी पहिल्यांदा तुम्ही आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा, म्हणजे त्यातले काही प्रश्न निवडून मला तुम्हाला रविवारी व्हिडिओ देता येईल. अजून काही मोठ्या संख्या घेऊ मित्रांनो, त्यांचं देखील वर्गमूळ कसं झटकन शोधायचं तेही समजावून घेऊ. दोन उदाहरणं घेतो मी.
तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा दोन उदाहरणे घेतली. सुरुवातीला आपल्याला माहिती काय करायचं, शेवटचे दोन अंक बाजूला काढा. याच्या एकक स्थानच्या अंकावरून काय ठरवायचं आपल्याला की जे वर्गमूळ येणार आहे त्याच्या एकक स्थानी कोणता अंक असेल. तर इथं चार आला, याचा अर्थ वर्गमुळाच्या एकक स्थानी दोन असेल, बेदोने चार किंवा आठ असेल, आठ आठ चौसष्ट, बरोबर. एक तर दोन असेल किंवा आठ असेल, तर दोन घ्यायचं की आठ घ्यायचं कसं ठरवायचं? हे शेवटचे तीन अंक उरले बघा. यातून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या चारशे एक्केचाळीस आहे मित्रांनो. चारशे एक्केचाळीस एकवीसचा वर्ग आहे मित्रांनो. तुम्हाला कमीत कमी तीस पर्यंत वर्ग पाठ पाहिजे, म्हणजे आपल्याला सहज बरीचशी उदाहरणं सोडवता येतात. यासाठीच नाही म्हणत मी, खूप सारी उदाहरणं अशी असतात की त्या वर्गाच्या संबंधी असतात, म्हणून आपल्याला जनरली तीस पर्यंत वर्ग आपले पाठ असले पाहिजे. तर एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस आहे, तुम्हाला माहिती आहे एकवीस तर आपल्याला मिळालेच, उत्तरात एकवीस लिहून टाका. बावीसचा वर्ग किती मित्रांनो? बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी. बघा हा पण लागणार आहे आपल्याला, कशासाठी लागणार? ह्या दोघांपैकी कुणाच्या जवळचे आहे चारशे पंच्याहत्तर. बघा चौऱ्याऐंशी आणि पंच्याहत्तर एकदम जवळजवळ आहे, नऊचंच अंतर आहे फक्त. तसं एक्केचाळीस आणि पंच्याहत्तर खूप जास्त अंतर आहे. तर चारशे एक्केचाळीस आणि चारशे चौऱ्याऐंशी ह्या लहान ह्या दोन संख्यांपैकी मोठ्या संख्येच्या जवळची चारशे पंच्याहत्तर, म्हणून मोठी संख्या घ्या ही आणि ती इथं ठेवून द्या. दोनशे अठरा, दोनशे अठराचा वर्ग आहे सत्तेचाळीस हजार पाचशे चोवीस. पुढे जाऊया मित्रांनो, तेरा हजार सहाशे एकोणनव्वद. हे दोन अंक बाजूला करा मित्रांनो. एकक स्थानी नऊ आहे, याचा अर्थ वर्गमुळाच्या एकक स्थानी एकतर तीन असेल किंवा सात असेल. हे झालं मित्रांनो आपल्याला तीन त्रिक नऊ होतात, सात सात एकोणपन्नास होतात. म्हणजे एकतर वर्गमुळाच्या एकक स्थानी तीन असेल किंवा सात असेल. तीन घ्यायचा का सात घ्यायचा कसं ठरवायचं? तर मित्रांनो ह्या ज्या संख्या उरल्या बघा, या संख्या ही एकशे एकशे छत्तीस उरली, यातून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या कोणती? अकराचा वर्ग मित्रांनो एकशे एकवीस येतो आणि बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस येतो. बघा एकशे छत्तीस मधून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या आहे एकशे एकवीस, तर हिचं वर्गमूळ लिहून टाका अकरा. आता ही एकशे चौवेचाळीस का घेतले मित्रांनो? अकराचा वर्ग एकशे एकवीस, पुढचाही घेऊन टाका बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. आता ही जी एकशे छत्तीस आहे ही एकशे छत्तीस संख्या एकशे एकवीसच्या जवळची की एकशे चौवेचाळीसच्या जवळची, एवढंच ओळखायचं आपल्याला. आता एकशे छत्तीस आणि चौवेचाळीस नऊचं अंतर आहे, एकवीस आणि छत्तीस हे मात्र जास्त अंतर आहे, म्हणजे एकशे एकवीस आणि एकशे चौवेचाळीस मोठ्या संख्येच्या जवळची आहे, म्हणून यातली मोठी निवडा आणि ती इथं लिहून टाका. तर अशा पद्धतीने तुम्हाला याचं वर्गमूळ मिळालं मित्रांनो एकशे सतरा. आता तुम्ही कॅल्क्युलेटरवर करून बघा, एकशे सतराचा वर्ग केला की तुम्हाला तेरा हजार सहाशे एकोणनव्वद हे उत्तर मिळेल. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला खूप मोठमोठ्या संख्यांची वर्गमुळं ट्रिकने कशी काढायची झटकन ते शिकवलं. परंतु मित्रांनो, हे सगळं करत असताना लक्षात ठेवा, तुम्ही सराव केला पाहिजे. सराव केल्याशिवाय ह्या पद्धतीने वर्गमूळ काढायला तुम्हाला अडचण येईल. आणि सराव काय विशेष नाही मित्रांनो, काय करायचंय तुमच्या व्हिडिओमधून लक्षात आलंच असणार आहे, त्याप्रमाणे सराव करा. एकदा तुमच्या सराव अंगवळणी पडला की तुम्ही झटकन कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येचं वर्गमूळ नाही काढायचं आपल्याला, जी वर्गसंख्या असेल तिचंच वर्गमूळ निघेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. एक प्रश्न घ्या, कोणताही एखाद्या संख्येचा वर्ग करा आणि तिचं वर्गमूळ ह्या ट्रिकने सोडून बघा. तुमचं उत्तर जर बरोबर आलं तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते उत्तर लिहायला विसरू नका, तिची वर्गसंख्या सुद्धा लिहायला विसरू नका. आणि महत्त्वाचं मित्रांनो, तुमचे प्रश्न मला जरूर विचारा. तुमच्या प्रश्नांवर आधारित मी रविवारच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमचे प्रश्न पहिल्यांदा आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा व्हिडिओंची जर तुमच्या मित्रांना सुद्धा जर गरज असेल मित्रांनो तर तुमच्या किमान पाच मित्रांना आपला हा व्हिडिओ द्यायला विसरू नका, शेअर करा. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळणार आहे. आपल्या चॅनलला सपोर्ट मिळण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच एखाद्या महत्त्वाचा टॉपिक घेऊन मी तुमच्या भेटीला पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.